तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सातबारावरील छोट्या जमीन तुकड्यांचेही आता मिळणार नकाशे. राज्यातील 1081 गावांना मिळणार पोटहिश्श्यांचे नकाशे. 12 तालुक्यांमधील गावात प्रायोगिक तत्वावर राबवणार प्रकल्प. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, मुनगंटीवारांनी दिले आव्हान. अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभागी होताना भाजप आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारलाच आव्हान देत बुधवारी विधानसभेत एक प्रकारे विरोधी पक्षाची भूमिका पार पाडली. सिंचन समृद्धीचा नवा महामार्ग, राज्यातील बहुप्रतीक्षित वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प विदर्भातील काही जिल्ह्यांना लाभ होणार. अकोला जिल्ह्यात हमीभाव तूर खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. केवळ 6656 शेतकऱ्यांची नोंदणी. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा दरात घसरण, शेतकरी आर्थिक अडचणीत. मुंगसे उपबाजारात 2 दिवसात दर 600नी गडगडले. पारा 40 पार, नागपूरमध्ये 40.2 अंश तापमान, विदर्भातील चौथे हॉट शहर. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमांमध्ये सुधारणा करणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे न दिल्याबाबत सदस्य रमेश बोरनारे यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. उपग्रह व ड्रोनच्या माध्यमातून होणार ई पीक पाहणी. भविष्यात पीक पाहणीत अधिक अचूकता आणण्यासाठी MS स्कॅनच्या सहकार्यातून उपग्रहाच्या व ड्रोनच्या माध्यमातून पीक पाहणी करण्याचा शासनाचा विचार असून लवकरच या माध्यमातून ई पीक पाहणी होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटले आहे. पीक विम्याबाबत शेतकरी आक्रमक. काटोल नरखेड येथील शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयात आंदोलन. सर्वेक्षण न झाल्याची ओरड, तहसीलदारांनी केली मध्यस्थी. आता मंगळवारी होणार बैठक. दूध उत्पादकांना प्रलंबित अनुदान मिळावे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची विधान परिषदेत मागणी. बहिणींना 2100 साठी विरोधकांचा शिमगा, विधिमंडळात गदारोळ, पैसे देणार की नाही सांगा म्हणत सभात्याग. विमा कंपनीकडे फळ पीक विमा प्रस्ताव प्रलंबित. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वारंवार तक्रारी, परतावे अप्राप्त. जिल्ह्यातील मागील खरीपात व हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेसंबंधी अनेक प्रस्ताव रखडले आहेत. योजनांसाठी केंद्र सरकार पुरस्कृत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी व भारतीय कृषक विमा कंपनीची नियुक्ती केली गेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात भूजल पातळी झपाट्याने खालावते. भूजल सर्वेक्षण विभागाकडून प्रत्येक तालुक्याचे सर्वेक्षण, भविष्यात टँकरची आवश्यकता.
ठिबक अनुदानाची लॉटरी लागेना, 1.5 वर्षापासून प्रतीक्षा कायम. एरंडोल तालुक्यात 1942 अर्जदारांपैकी केवळ 450 जणांनाच लाभ. राज्य दुष्काळमुक्त होईल, मंत्री राधाकृष्ण विखे यांची ग्वाही. अर्थसंकल्पातील तरतुदी दिलासा देणाऱ्या. कर्ज काढून विहिरी खोदल्या सांगा साहेब, अनुदान मिळणार तरी केव्हा? गडचिरोली जिल्ह्यात आतापर्यंत 822 कामे पूर्ण, 105 विहिरींचेच पैसे पदरात, शेतकरी प्रतीक्षेत. दूध उत्पादकांसाठी अनुदान योजना राबवण्याचा विचार नाही, केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास राज्यमंत्र्यांचे लेखी स्पष्टीकरण. केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास विभाग देशातील दूध खरेदी विक्रीचं नियोजन करत नाहीत. दुधाचे दर सहकारी आणि खाजगी दूध संघ उत्पादन खर्च आणि बाजारातील मागणी पुरवठ्यानुसार करतात. शक्तीपीठ केवळ महामार्ग नव्हे तर ते उज्ज्वल भवितव्याचे पाऊल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत स्पष्टोक्ती. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवा, शेतकऱ्यांची मागणी. दर घसरल्याने कांदा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अमरावती जिल्ह्यात 1935 गावांची पशुगणना पूर्ण, तर 78 गावात काम सुरू. पशुसंवर्धन विभागाची माहिती, 270 गावांमध्ये प्रगणक काम करतायत. नीरा उजवा कालव्यातून उन्हाळी आवर्तन सुरू, पाणी मागणी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांनाच पाणी मिळणार, टेल टू हेड पाणी सुरू. मल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा आणि उन्हाळ्यात पैसे कमवा. शेतकऱ्यांना 50% अनुदान, पाणी व खत व्यवस्थापनास मदत होते. बुलढाणा जिल्ह्यात सदोष मका बियाण्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. दुधाच्या विक्री दरात 2 रुपयांनी वाढ, गाईचे दूध लिटरला 58 तर म्हशीचे 74 रुपये. शनिवारपासून अंमलबजावणी. मागणी वाढल्याने पावडर व लोण्याची दरवाढ झाली. अर्थसंकल्पात हळद संशोधन केंद्राला ठेंगा, दानवेंनी व्यक्त केली नाराजी. महत्वाकांक्षी प्रकल्पांना खीळ बसणार. पैठण तालुक्यात CCIकडून 3 विभागांमध्ये 55 लाख क्विंटल कापसाची खरेदी. शेतकऱ्यांना दिला सर्वोच्च 7,521 रुपयांचा दर. मराठवाडा, खानदेश व पश्चिम महाराष्ट्राचा समावेश. सेलू विभागात उन्हाळी पिकांसह जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निकाली निघाला. निम्न दुधना प्रकल्पात 50% जलसाठा, आवर्तनातून 10% वापर. बीड पीक विमा घोटाळ्याचे नांदेड कनेक्शन, परळीतील शेतकऱ्यांच्या नावे बनावट पीक विमा आकडेवारी समोर आली. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर फसवणुकीचा प्रकार उघडकीस आलाय. बीड जिल्ह्यातील सामूहिक सुविधा केंद्रातून तब्बल 18,326 शेतकऱ्यांच्या नावाने नांदेड जिल्ह्यातील सरकारी गायरान आणि देवस्थानाच्या जमिनींसाठी बनावट विमा घेतल्याचे समोर आले.
उशिरा जन्ममृत्यू नोंदणी प्रक्रियेची स्थगिती उठवली, हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार. बाळापूर व पातूर तालुक्यात लिंबाचे दर तेजीत, निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादन घटले, व्यापाऱ्यांची शेतकऱ्यांकडून खरेदी. बुलढाणा जिल्ह्यात 4.5 लाख क्विंटल कापूस खरेदी, हमीभावाचा लाभ घेण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी 15 मार्च पूर्वी नोंदणी करणे बंधनकारक. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची 10,000 टन निर्यात, गेल्या वर्षापेक्षाच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. संत्रा उत्पादकता वाढीसाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपुरी संत्रा फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पतंजली फूड पार्क प्रकल्पाची 800 टन प्रतिदिवस अशी क्षमता आहे, त्यावरूनच या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणावर संत्रा फळांची गरज लागणार आहे. केळीच्या दरात घसरण सुरू, खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. शक्तीपीठ विरोधी शेतकरी मुंबईत, मुख्यमंत्री म्हणाले समस्या सोडवू. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा इशारा, संसाराची राखरांगोळी करून महामार्ग बनवू नका, तर शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करायचा आहे तर लादायचा नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची स्पष्टोक्ती. काजू बी उत्पादन 20%च, अतितापमान व धुक्याचा परिणाम, प्रति किलोला 175 रुपयांचा दर. लाडक्या बहिणींची संख्या 13 लाखांनी वाढली, आकडेवारीसह मंत्री आदिती तटकरे यांचा दावा, विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. आयुष्यमानचे 643 कोटी रुपयांचे दावे खोटे, खाजगी रुग्णालयांच्या फसवणुकींचा पर्दाफाश, 1504 रुग्णालयांवर कारवाई. विदर्भासह पुण्यात उष्णतेच्या लाटेचा तडाखा, अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद. पुणे आणि परिसरातील अनेक भागांमध्ये कमाल तापमानाने 40 अंशाचा टप्पा ओलांडला. बीड प्रकरणावरून भाजपमध्ये गट, सुरेश धस व पंकजा मुंडे एकमेकांच्या विरोधात तक्रार करणार. महिलेने स्वतःचे नाव कसे लिहायचे, नवा GR येणार. स्वतःचे नाव, मग आईचे नाव, त्यानंतर वडिलांचे व आडनाव लिहिताना उडते तारांबळ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.